सोलापूरकरांनो, तुमच्यासाठी खास एक हिडन जेम हुडकून आणलो, जिथे पुणे, मुंबई, कोल्हापूर, सातारासारख्या ठिकाणाहून आलेली लोक आवर्जून भेट देतात. पण सोलापूरकरांनाच या ठिकाणाबद्दल फारशी माहिती नाही. आम्ही इथे येण्याचं खास कारण म्हणजे इथे मिळते घरगुती चव, पारंपरिक चिकन आणि mutton मसाले आणि स्वच्छतेची पूर्ण हमी. आम्ही इथे ट्राय केली स्पेशल चिकन थाळी. यात तुम्हाला चिकन मसाला, चिकन करी, दोन भाकरी किंवा तीन चपाती आणि भात मिळेल. पहिल्याच घासाला तुम्हाला घरगुती चव जाणवेल. यासोबतच स्पेशल mutton थाळी देखील जबरदस्त आहे. यामध्ये mutton मसाला, झणझणीत मटन करी, दोन भाकरी आणि भात मिळेल. यांची अंडा स्पेशल थाळी देखील अप्रतिम आहे. झणझणीत अंडा करी सोबत ताटभर रुचकर पदार्थ. इथली chicken biryani मी हायली रेकमेंड करेन. आणि हो, जितकं भारी इथलं non veg जेवण आहे तितकंच भारी यांच्याकडे व्हेज जेवण देखील आहे. ज्वारीची भाकरी आणि चपाती अगदी घरच्यासारखी स्वादिष्ट. हे खाण्यासाठी तुम्हाला यायचं आहे solapur बस स्टँड पासून थोडं पुढेच तुम्हाला साई खानावळ दिसेल. गेल्या अठरा वर्षापासून यांच्या प्रेमळ सेवेमुळे सोलापूरकर असोत किंवा बाहेरगावाहून आलेले पाहुणे, सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले आहे. तर सोलापूरकरांनो, तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या, कारण घरगुती चवीचा आनंद मिळेल आणि यांचे रेट्स अगदी परवडणारे आहेत.